वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन व महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अल्फ इंजिनिअरिंग या कंपनीत युनियनची स्थापना करण्यात आली. आपल्याला कामगारांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच गोरगरीब कष्टाळू कामगारांना न्याय मिळावा यासाठी बहुजन माथाडी कामगार सेनेच्या वतीने युनियन स्थापना करण्यात आली आहे. या कंपनीमध्ये काही कामगार 5 ते 6 वर्षांपासून काम करत आहेत, परंतु या कामगारांच्या पगारामध्ये वाढ नाही. तसेच प्रोडक्शनमध्ये त्यांना काम करावे लागते, मात्र त्याचा देखील त्यांना मोबदला मिळत नसल्याने कामगारांनी याची तक्रार वंचित बहुजन माथाडीचे महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांना केली आहे. त्यांनी कामगारांचे प्रश्न ऐकून घेत त्यावर तोडगा काढला. तसेच कंपनी व्यवस्थापनालाही यावेळी निवेदन करण्यात आले. यावेळी युनियन कामगारांच्या वतीने महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गणेश मोरे, नितेश रोकडे, मुन्ना ओझा, संतोष बागुल, विनोद शेळके, प्रवीण केदारे, राहुल गौतम, गोविंद सिंह यांच्यासह कंपनीतील कामगार व युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही कामगार गेल्या 5 ते 6 वर्षापासून काम करतायत. ते काम करत असताना त्यांना या ठिकाणी मेन प्रोडक्शनमध्ये ऑपरेटर म्हणून या ठिकाणी काम करायला लागतं, पण त्यांना त्याचा मोबदला हा प्रॉपर भेटत नाही. म्हणून त्या कामगारांनी आमच्याशी संपर्क साधला, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशी संपर्क साधला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना माझ्याकडे पाठवलं आणि सांगितलं यांचा काय प्रॉब्लेम येतो बघ. त्यानंतर मी लिगली कामगार आयुक्त, कामगार न्यायालय आणि पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन या ठिकाणी येऊन मॅनेजर लोकांशी चर्चा केली की सदरील कामगार हे आमच्या युनियनचे सभासद झालेले आणि त्यांना त्यांच्या हक्काचा न्याय भेटावा, त्यांना जो रेग्युलर कामगारांना जो पगार येतो त्यांना भेटावा व त्यांना कायमस्वरूपी करून घ्यावा, यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आणि आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या युनियनचं, वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार युनियनचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे असं मी गृहीत धरतो.